तुम्ही विद्यार्थी जे आहे विद्यार्थी जे आहे तुमचं गावाचं अंतर आहे ते खूप आहे. पुणे, मुंबई, अकोला असेल, बीड असेल, जळगाव, धुळे, काही वेगळ्या देशातले सुरत, गुजरातचे वगैरे काही विद्यार्थी आपल्याकडे आहेत. ते पालकांचं काय आहे की गौतम पब्लिक स्कूल ही जी शाळा आहे नामांकित इंग्रजी माध्यमाची, याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केला जातो, वैयक्तिक लक्ष त्यांच्याकडे दिलं जातं. आणि निश्चित या शाळेमध्ये टाकल्यानंतर माझ्या पालकांची अशी खात्री असते, विश्वास असतो की निश्चित त्याचा विकास होणार आहे, त्याच्यामध्ये सुधारणा होणार आहे. अक्षरशः काही पालक म्हणतात की सर याला काही आलं नाही तरी चालेल, परंतु याला तुमच्याकडे ठेवा शाळेमध्ये एक वर्षभर. आता पठाण सर या ठिकाणी आहेत, आम्ही ॲडमिशन विभागामध्ये आहोत. सोनवणे सर, मी, ते पालक अक्षरशः विनंती करतात, रिक्वेस्ट करतात की सर काही करा, परंतु द्या एक संधी द्या आम्हाला, एक वर्षभर मुलाचं ॲडमिशन होऊ द्या, त्याच्यामध्ये निश्चित सुधारणा होईल. हा इतका विश्वास पालकांना काय आहे, कारण आपले जे माजी विद्यार्थी आहे पास पूर्ण इथून शाळेतून पास आउट झालेले, ते तुमच्या गावातले आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, तुमच्या ओळखीचे आहेत. मग त्यांच्यामध्ये देखील बरीचशी सुधारणा त्यांनी पाहिलेली आहे. किंवा त्यांच्या पालकांनी तुमच्या पालकांना सांगितलेलं असतं की आमचा मुलगा देखील खूप कच्चा होता, त्याला काही येत नव्हतं इथे, परंतु गौतम पब्लिक स्कूलला गेल्यानंतर त्याच्यामध्ये निश्चित बदल झालेले आहे, सुधारणा झालेली आहे. त्याला दहावीला एस एस सी बोर्ड परीक्षेला चांगल्या मार्काने तो पास झाला. त्याच्यानंतर पुढचं शिक्षण त्यांनी अमुक अमुक ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यानंतर तो आता चांगल्या पगाराची नोकरी आज त्याला मिळालेली आहे. आलं लक्षात? सर्व व्यवस्थित राहतील का? अभ्यास करणार सर्व? एकमेकाला त्रास देणार का? शाळेतील शिस्तीचं पालन करणार सर्व? कोणाची काय अडचण आता?
अडचणी विचारल्यावर सांगत नाही तुम्ही.
सर्व व्यवस्थित राहिलं, आपण व्यवस्थित जर राहिलो तर कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आपण जर एखाद्याला काही मारलं नाही, काही चिडवलं नाही, काही बोललं नाही, तर तो समोरचा देखील आपल्याला करणार नाही. तरी देखील एखाद्याने दिला त्रास तर थोडा संयम पाळायचा, कंट्रोल ठेवायचं, थोडा वेळ जाऊन द्यायचा. तिथे शिक्षक असतील, मॅडम असतील, त्यांना सांगा आम्ही हाऊस मास्टर सर्व इथे असतो, चोवीस तास आम्हाला सांगत चला.
पण रागाच्या भरामध्ये लगेच काहीतरी कोणाला हे करायचं, मारहाण करायची, हे प्रकार इथून पुढच्या काळामध्ये होणार नाही, याची आपण काळजी घ्यायची. जे आजारी असतील त्यांनी मॅडमला सांगा, मावशी असतात त्यांना सांगा चला लगेच, मला असा असा त्रास होतोय, ते तुम्हाला घेऊन जातील. तिकडून तिथे त्याच्यातलं हे झालं नाही, बरं वाटत नसेल तर डॉक्टरांना दाखवलं जाईल. त्याच्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढं पालकांना कळवलं जाईल. परंतु काही मुलं खोकला येतो, काही त्रास होतो, परंतु जात नाहीत. काही जुने मुलं, एक पालकांनी मला सांगितले की सर, जुने मुलं आमच्या मुलांना सांगतं की जास्त आपल्याला त्रास झाला का मग घरी जायला मिळतं म्हणे, थोडा कमी त्रास झाला का ते जात नाही, जायचं नाही तिथे, वाढून द्यायचं ते. जास्त आजारी पडल्यावर मग घरी पाठवलं जातं. हे असेच गैरसमज जे चुकीची माहिती द्यायची नाही कोणी. चांगल्या गोष्टी सांगा मुलांना, नवीन मुलांना. आपल्या शाळेमध्ये आपण कशा ॲक्टिव्हिटी राबवतो, त्यांच्या औषध पण त्याच्याबाबत त्यांना माहिती द्या, अभ्यासाच्या बाबत माहिती द्या, आणि चुकीची माहिती कोणी द्यायची नाही. आणि दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रिन्सिपल सरांनी कालची अनाउन्समेंट केली असेंब्लीमध्ये. बऱ्याच क्लासेसमध्ये आता मागच्या काही दिवसामध्ये चोरी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये काही वस्तू काही विद्यार्थ्यांच्या गेलेल्या आहेत. आचार्य सरांनी त्यांनी स्वतः म्हणले त्यांनी त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये बघितलेलं आहे, तिथे जायचं माहिती दिलेली आहे. त्यामुळे आज कुठली चोरी करताना आढळलेलं त्याच वेळेला त्याला घरी पाठवलं जाईल, कुठल्याही क्लासचा असू दे, चोरीचा असो तो काळजीचा असो. ते पालक मित्रांच्या हातातून ते इथून खायला सुरू करतात. म्हणजे तुम्ही पाच दहा रुपयाची वस्तू आहे, लाजरवाणी गोष्ट, लज्जास्पद अशी ही गोष्ट आहे. तुमचे पालक तुम्ही जर म्हणले मला दहा रुपयाचं पेन घ्यायचं तर तुम्हाला वीस रुपयाचं पेन घेऊन देतील ते. मग तुम्ही असं करतात, नोटबुकचे पेजेस फाडायचे, नोटबुक हे करायचे, ड्रॉइंग बुक घ्यायच्या. त्याच्यामुळं असं जर आजपासून आणि असं करताना दिसलं तर प्राचार्य सरांकडून त्या विद्यार्थ्याला उलट केलं जाईल. प्रिन्सिपल सरांनी सांगितले की त्याला तिथे असेंब्लीमध्ये पहिली पनिशमेंट केली जाईल आणि त्याच्यानंतर त्याच दिवशी त्याला घरी पाठवण्यात येईल कायमस्वरूपी. त्याच्यानंतर एक परीक्षेच्या काळामध्ये काही मुलांनी त्यांचे नोटबुक, टेक्स्टबुक, वर्कबुक असेल तर अभ्यासासाठी घेऊन गेले आणि तिथे पेपर तिथेच टाकून दिलेत, काहींनी स्टोअररूममध्ये, काहींनी क्लासमध्ये. अशा वेळेला मी स्वतः काही मुलांची द्यायला लावलेत. काही मुलं म्हणतात माझं हे हरवलं, हरवलेलं, हे हरवलंय, ते आम्हाला सापडत नाही. कसं काय सापडणार? सापडणार नाही, तुमचं लक्ष पाहिजे ना. इंग्लिशचा इंग्लिशचा पुस्तक कुठे गेलं?
कुठे आता एवढे?
ज्या विषयामध्ये आपल्याला मार्क कमी पडले त्या विषयाची तयारी करा. महत्त्वाचं म्हणजे टेक्स्टबुक रीड करा, त्याची रीडिंग करा. जे लेसन शिकवलेले आहेत, फर्स्ट लेसनपासून पोएम असेल, लेसन असेल, तो वाचा, एक एक शब्द त्याचा. छोटी पत्रिका हा पॅटर्न आलेला आहे, हा सोपा खूप पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये पॅरेग्राफ दिला जातो आपल्याला, पॅसेज असतो, त्याच्यामध्येच त्याचे आन्सर असतात, परंतु आपण तो वाचलेला नसतो, त्याच्यामुळे आपल्याला लक्षात येत नाही. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द किंवा त्याचं जे प्रश्नाचं उत्तर जे आहे ते शॉर्ट करण्यात आलेले आहे. अगदी काही शब्दामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचे फक्त ते.
पेन्सिलचा वापर.
किंवा जे वाक्य असतं ते वाक्यांचा योग्य क्रम लावा असा एक प्रश्न असतो, तिथेच दिलेले वाक्य ते सुद्धा आपल्याला येत नाही.
त्याच्यामध्ये बरेच जण आकृती काढताना म्हणजे ते चौकोन वगैरे काढताना पेन्सिलचा वापर करतात, तो करायचा नसतो.
हा पेनाचा वापर करा चला त्याचा जो आपण उतारा असतो, उतार्यावरचे प्रश्नाचं उत्तर लिहित असताना जो प्रश्न आहे त्याला बॉक्स करा पेनाने, तो पण त्या आकृत्या ज्या असतात त्या पेनाने काढायच्या. बाकी सायन्स वगैरे इतर याच्यामध्ये असेल त्या आकृत्या ते फिगर काढताना पेन्सिलचा वापर करायचा आहे. फक्त मराठी, हिंदी, इंग्लिशचे जे पेपर असतात गद्यांश पद्यांचे,
जी ब्लॉक डायग्राम असते त्याच्यात दिलेली,
हा ते चौकोन असतात, त्रिकोण जे काय असेल त्याच्यामध्ये ते पेनाने आखायचे, ते काढायचे ते आकृती त्याच्यामध्ये पेनचा वापर करायचा त्यासाठी, स्केल, पेन याचा वापर करायचा त्यासाठी.
स्केलचा वापर करायचा, पेनचा वापर करायचा आणि रीडिंगवर लक्ष द्यायला. रीडिंग करतच नाही.
रीडिंग सर्वात महत्त्वाचं. त्यांना तेच सांगितलं की हाऊसमध्ये वेळ असतो त्याच्यामध्ये रीडिंग करत चला. क्लासमध्ये आपल्याला ऑफ पिरियड असतो तेव्हा करा रीडिंग. लाऊड रीडिंग याची झाली पाहिजे. पुन्हा आपलं सेल्फ स्वतःचे करा, मौन पठण, जे मनातल्या मनात वाचन ते झालं पाहिजे. एक एक शब्द आपल्या डोळ्याखालून गेला पाहिजे तो.
शिकण्यासाठी दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहे, रीडिंग अँड रायटिंग. रीडिंग तुम्हाला आलं पाहिजे, त्याची सवय पाहिजे. आपण फक्त शाळेतले पुस्तकं आहे तेच वाचायला लावतोय तुम्हाला.
हां,
आपलं वाचन इतकं पाहिजे की शाळेच्या पुस्तकाव्यतिरिक्त आपल्याला आवड पाहिजे पुस्तकं वाचण्याची.
अवांतर वाचन.
त्याला अवांतर वाचन म्हणतो आपण. दुसरी पुस्तकं आपण घेतली पाहिजे. सहावीचा मुलगा आहे, त्याला वाटलं पाहिजे दहावीचं पुस्तक कसं आहे मराठीचं बघावं थोडंसं. त्याने उचकून बघितलं पाहिजे, वाचलं पाहिजे. एखादी गोष्ट ऐक त्याच्यात. आठवीचा आहे, त्याला वाटलं चला सातवीचं बघू किंवा नववीचं बघू. असं आपण दुसऱ्या वर्गाचे सुद्धा पुस्तकं चाळले पाहिजे, थोडेसे वाचले पाहिजे. त्याने आपलं वाचन वाढलं पाहिजे, प्रगल्भ असं वाचन झालं पाहिजे. आणि जर आपलं वाचन जर वाढलं तर आपल्याकडे जी शब्दसंपत्ती आहे ना ती वाढते, शब्दाचा साठा वाढतो आपल्याकडे. मग आपल्याला कुठे उभं राहून बोलायची वेळ आली ना तरी आपल्याला शब्द सुचतात, आठवतात. शिवाय वाचनाने काय होतं की आपल्याला त्या वेलांट्या उकार समजतात. मग लिहिताना लक्षात येतं आपल्या कोणता शब्द आपण वाचला होता, हा असा लिहिलेला होता, आपण चुकीची वेलांटी देतोय इथं, मी वाचला होता तिथे दुसरी वेलांटी होती, आता मी पहिली देतोय. हे आपल्या आपोआप लक्षात येतं. आपला ब्रेन खूप स्ट्रॉंग आहे, फक्त त्याला तसं खायला दिलं पाहिजे, तसं फूड त्याला दिलं पाहिजे, म्हणजे तसं वाचन आपण केलेलं पाहिजे.
केंद्रित करा त्याच्यावर लक्ष आपलं पूर्ण, रीडिंगवर, रायटिंगवर. आणि क्युरिओसिटी असली पाहिजे आपल्यामध्ये, जिज्ञासा. की सर म्हणजे त्याप्रमाणे की सातवीचा मुलगा आहे, त्यांनी आठवीचं सायन्सचं पुस्तक बघा, मराठीचं पहा, अरे मला पुढच्या वर्षी हा लेसन मी आठवीला जाणार आहे, ते बघितलं पाहिजे. आपल्या क्लासचा अभ्यास केल्यानंतर ते बघा, आपल्या क्लासचं सोडून ते बघा असं सांगणार नाही आम्ही तुम्हाला, परंतु क्युरिओसिटी असली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं दुसरं आणखी ते कॉम्पिटिशन आपल्यामध्ये असलं पाहिजे. कॉम्पिटिशन कोणतं असलं पाहिजे की माझ्या शेजारचा मुलगा आहे किंवा माझ्या क्लासचा आहे, त्याला एटी पर्सेंट पडलेले, तर मी त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास करेल, मी ना एटी फाईव्ह नाईंटीपर्यंत जाईल किंवा माझा फर्स्ट रँक येण्यासाठी मी प्रयत्न करेल. हे कॉम्पिटिशन आपलं असलं पाहिजे. आपलं कॉम्पिटिशन वेगळंच असतं. तो चार दिवस घरी गेला, मी आठ दिवस घरी जाईल.
त्याने मला चिडवलं, मी डबल चिडवेल.
हा, तुम्ही मला
त्याने माझं नाव घेतलं, मी दोनदा नाव घेईल त्याचं. ही कॉम्पिटिशन करतो आपण.
तुम्ही मला थोडं हे केलं, चिडवलं, मी त्याला मारेल. हे कॉम्पिटिशन ठेवा ना जरा अभ्यासाच्या बाबतीत.
अरे आपल्या शेजारचं वाचताना दिसतोय, आज दहा मिनिटापासून बसलेला वाचतोय, आपण अर्धा तास वाचायला बसू, हे नाही डोक्यात येत आपल्या.
तो उठवड त्याला वर बघ ना, तिकडे ते हे करता येत नाही.
सांग बरं काय सांगत होतो आम्ही?
देणं घेणं नाही काही.
हे लक्ष न दिल्याचे परिणाम असतात. आपलंच काहीतरी वेगळं चालू द्यायचं,
तुला परत ऍडमिशन यासाठी दिलेलं आहे का?
शिक्षक काय सांगता ऐकायचं नाही, लक्ष द्यायचं नाही, आणि मग एखादाही प्रश्न विचारला की बोलताच येत नाही.
बऱ्याच वेळेला क्लासमध्ये टीचर जो लेसन शिकवतात तिथं लक्ष दिलं तर पन्नास टक्के तुमचं काम तिथं होऊन जातं, अभ्यास तिथे होऊन. तुम्हाला क्लासमध्ये क्वेश्चन आन्सर त्याच्यात लिहायचे, ते वाचायचे, फक्त लेसन वाचायचा. परंतु तिथं आपल्याकडे लक्ष नसल्यामुळे आपल्याला सिंपल गोष्टी येत नाही. बऱ्याच वेळेला शिक्षक शिकवताना समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द सांगतात, आपलं लक्ष आलं लक्षात. बऱ्याच वेळेला तिथं सांगितलं जातं, हे वाक्य तिथे अंडरलाईन करा, महत्वाचं आहे. टेक्स्टबुक नसतं बऱ्याच जणांचं हाऊसमध्ये, हाऊसमध्ये कशाला ठेवलेलं टेक्स्टबुक,
परीक्षेच्या काळामध्ये बरेच जण टेक्स्टबुक वगैरे नेतात, ते बाहेर ठेवतात, पेपर दिला का तसंच हाऊसला निघून येतात.
वर्कबुक, टेक्स्टबुक ते कोणाला मागे
बुकच माहीत नसतं तुम्हाला कुठे ठेवलेलं तुम्ही. मग नंतर माझं बुक हरवलं, माझी नोटबुक हरवली. कितीतरी वेळ मला स्वतःला त्या एक्झाम डिपार्टमेंटमधून बाहेर येऊन त्या नोटबुक, त्या टेक्स्टबुक जमा करून एक्झाम डिपार्टमेंटमध्ये ठेवावं लागतात कुणाचे.
मी तिथे तिथं ते सेवनचे होते काही मुलांचे, ते काहींचे तर तिथं स्टोअरला जमा केले, ते सेकरूमला गेले, तिथं पेपर दिले, तिथंच ठेवून निघून आले.
एवढं तर आपला अभ्यास ध्यानावर चालू आहे.
त्यांना माहिती वर्कबुक नसलं म्हणजे लिहायचा जो विषय
हा हरवलं म्हणजे मग सरांना सांगितलं हरवलं, मग सर काय म्हणत नाही, जाऊ दे आता डबल घे खर्च.
नाही, आम्ही डबल आणायला लावतो, मग परत पहिल्यापासून राईट करायचे.
हरवलेलं ऐकलं जाणार नाही. कम्प्लिशन वर्क पूर्ण पाहिजे तुमचं, वेळेवर लिहिलेलं पाहिजे.
पेपर त्याच्यावरच काढला जातो, वर्कबुकवर जास्त व्हरायटी राहते, वेगवेगळे प्रश्न असतात त्याच्यामध्ये. कोणाचे काय अडचण आहे तिकडे पाठीमागे? निकम, डोंगरे, गांगोटे, काय अडचण आहे का? प्रणव देशमुख, त्याला ते नख मारलेले इथं याला काही न्यार करला.